नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा साखरेची गाठी बनवून घेऊया. आणि साखरेची गाठी आता आपण आप्पे पात्रात नाही बनवणार, तर अशा वाट्यामध्ये बनवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आप्पेचं भांडं नसलं तर ह्या वाट्यात इतकं सोप्या पद्धतीत आपण गाठी बनवून घेऊया. पहिल्या सुरूला आपण साखर घेतलेली आहे वाटीवर, ती वाटीवर साखर आपण यात घालून घेतली आणि त्याच वाटीनी अर्धी वाटी म्हणजे आपली साखर बुडे इथपर्यंतच आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाक तयार होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यात तेल टाकून मी हे सगळं पुसून घेतलेलं आहे बुडाला. हे बघू शकता, अशा पद्धतीत आपण त्यात दोरा ठेवणार आहे, म्हणजे आपली घाटी पण एकदम मस्त होणार आहे. आणि हे वाटीची म्हणजे तळाच्या इथपर्यंत आपल्याला दोरा त्यात टाकायचा आहे. हे बघू शकता अशा प्रकारे आपल्या पाकाला चांगले उकळी आलेली आहे. पाक उकळायला आहे. पाक उकळल्याच्या नंतर ना आपल्याला 2 चमचे असं ह्यात दूध टाकायचं आहे पाकातच. दूध टाकल्याच्या नंतर ना आपल्या पाकावर अशी साखरेची मळी आलेली आहे ना, ती आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. का तर आपला गाठी ना एकदम अशी काळी दिसते, त्यामुळे आपण हे काढून घेऊया. हे बघू शकता अशा प्रकारे हे आपली सगळी घाण काढून घ्यायची आहे आपल्याला. मागच्या वेळेस पांढऱ्या केल्या होत्या, आता आपण कलरच्या करूया. मी कलर थोडासा लाल कलर टाकत आहे, का तर आपल्या ह्या कलरच्या होत्या, त्यामुळे मी ह्यात कलर पण टाकलेला आहे. लाल कलर खायचा आहे आपला, ह्यो टाकलेला आहे. आता आपला पाक तयार होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. पाक तयार झालेला आहे का नाही हे बघू शकता. हे बघा, आपला आता पाक एकदम तयार झालेला आहे. आता आपण याला ओतून घेऊया एका ह्याच्यात. हे बघू शकता, मी अशा प्रकारे हे ओतून घेतलेलं आहे. आता 10 ते 15 मिनिटं आपल्याला फक्त थंड व्हायची वाट बघायची आहे. आता बघूया, आपण काढून घेऊया याला, आपल्याला निघतात का बघू. बघू शकता किती इझिली आपले हे निघत आहे. आता किती मस्त आपल्या अशा ह्या आपले गाठी निघालेले आहे. आणि आपण वाटीत केल्यामुळं अशा थोड्याशा गोल म्हणजे चांगल्या मोठ्या पसरट झालेल्या आहेत. तर तुम्ही थोडीशी अशी छोटीशी वाटी घेतली आणि त्यात टाकलं तर तुमच्या अशा गाठीसारखी गाठी होणार आहे. तर बघू शकता किती मस्त आणि कलर पण छान आलेला आहे.
आपण एका वाटीत एवढ्या अशा घाट्या बनवू शकतो. 40 रुपयाची घाटी आणण्यापेक्षा हे घरच्या घरी घाटी बनवलेली किती मस्त आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपली ही घाटी तयार झालेली आहे. तर जर ही तुम्हाला घाटीची रेसिपी आवडली असेल तर पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद.